गणेशोत्सवाचा आनंदाचा सण सध्या उत्साहात सुरू आहे. गुरुवारी अनेक ठिकाणी गौरी गणपतीचे विसर्जन पार पडले. पुढच्या वर्षी लवकर या या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. मात्र याच दरम्यान पुण्यातील मावळ येथे अतिशय दुर्दैवी प्रकार घडला. घरगुती गणपतीचे विसर्जन करताना बापलेक बुडाल्याची धक्कादायक घटना मावळातील कडधे या गावात घडली. यामुळे एकच गोंधळ माजला. बऱ्याच वेळाच्या शोधानंतर बुडालेल्या वडिलांचा मृतदेह सापडला, पण त्यांच्या मुलाचा मृतदेह अजूनही सापडलेला नसून शोधकार्य सुरू आहे. यामुळे मावळ परिसरात एकच शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार संजय आणि हर्षल शिर्के असे वडील मुलाचं नाव आहे. घरगुती गणपती विसर्जनानिमित्त शिर्के कुटुंब हे घराच्या जवळ असलेल्या माळावर उत्खनन केलेल्या जागेत साचलेल्या पाण्याच्या डबक्याजवळ गेले होते. अचानक मुलगा हर्षल शिर्के हा बुडू लागला. ते पाहून त्याचे वडील संजय यांनी मुलाला वाचवण्यासाठी ताबडतोब पाण्यात उडी मारली. मात्र दुर्दैवाने ते दोघेही पाण्यात बुडाले. हे पाहून तेथे एकच गदारोळ माजला. या घटनेची माहिती मिळताच वन्यजीव रक्षक, मावळ टीम, कामशेत पोलीस आणि लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमने घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू टीमने अथक प्रयत्नांनी शोध मोहीम राबवून वडील संजय शिर्के यांचा मृतदेह शोधून काढला, तर मुलगा हर्षल याचा अद्याप शोध सुरूच आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.